नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आज एक क्रॉप ट्रीटमेंट ज्यांनी घेतली आहे, नाव सांगा.
रावसाहेब आसुरबा जोरवर,
रावसाहेब आसुरबा जोरवर, हटकरवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी यांचा हा ऊसाचा प्लॉट आहे आणि त्यांनी कसं व्यवस्थापन केलं आहे या ऊसामध्ये ते आपण पाहूया. ऊसामध्ये यांनी कधी पाचट कशी कुजवली?
नैसर्गिक पाचट.
नैसर्गिक पाचट किती वर्षापासून कुजवली?
20 वर्षापासून.
20 वर्षापासून यांनी नॅचरल पाचट कुजवून जे खत तयार केलं आहे त्या खताचं दाखवा इथं उकरून. हे खताचं कंपोजिशन डिकम्पोजिंग कसं झालं आहे ते तुम्ही पाहू शकता. हे पहा, एक नंबर बायोमास्क बॉडी इथं तयार झालेली आहे. याला म्हणतात मृत पिकांचे अवशेष. बायोमास्क बॉडी हे मज्जातंतू वगैरे इथं तयार झालेले आहेत आणि डिकम्पोजिंगची प्रक्रिया इथं फास्ट चालू आहे. म्हणजे हे जे तुम्हाला दिसतं काळं मॅटर, हे काळं मॅटर कुजूनच आपलं कार्बन तयार होत असतं आणि कार्बन पर्सेंटेज वाढली की आपल्या जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीची सुपीकता वाढली की कोणतंही रासायनिक खत न टाकता एक नंबरचं उत्पादन आपल्या जमिनीमध्ये येऊ शकतं. तर अशा प्रकारे आपण जर व्यवस्थापन केलं पासटीचं, आपल्या ऊसामध्ये दोन सरीमध्ये जर पासट दाबून घेतलं, याला 80-20 फार्मिंग म्हणतात. 80-20 फार्मिंगमध्ये जर समजा आपण असं व्यवस्थापन केलं
तिसऱ्या वर्षाचा खोडवा आहे सगळी.
तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जातं.
तिसऱ्या वर्षाचा खोडवा आहे.
तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे म्हणून सांगतात. बघा ऊसाची क्वालिटी, पासटीची लांबी, रुंदी, जाडी एक नंबर आहे. ऊसाचा बुंदा, या प्लॉटविषयी काही माहिती पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा.
8767641423.
8767641423
1423.
यांच्याशी संपर्क साधावा ही विनंती. Thank you, धन्यवाद.